नमस्कार, आज आपण झटपट उकडीचे मोदक बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: खोवलेला नारळ, आपल्याला किती मोदक करायचे आहे त्या अंदाजाने नारळ घ्यायचा आहे, तसेच गूळ, तूप, तांदूळ पिठी, बासमती तांदळाची पिठी देखील छान असते, केशर, सारणात घालण्यासाठी जायफळ आणि वेलची पावडर. आपण नारळ आदल्या दिवशी खोवून ठेवला तरी फ्रीजमध्ये अतिशय छान राहतो. सारण पण आपण आदल्या दिवशी करून ठेवू शकतो. गूळ साधारण जेवढा नारळ असेल त्यापेक्षा थोडा कमी गूळ घ्यायचा आहे. एकीकडे उकड काढण्यासाठी पाणी गरम करून घेतलं आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यात थोडं मीठ आणि तूप घालायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा तूप घालायचं. 1 ग्लास तांदूळ पिठी असेल तर 1 ग्लास पाणी साधारण उकड काढण्यासाठी लागतं. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यात थोडं थोडं पीठ घालून व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं तांदळाचं पीठ घालून व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. पाणी आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आपलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यावर आपण एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवायचं आहे चांगली वाफ येण्यासाठी, म्हणजे उकड आपली चांगली होते. एका कढईत 1-2 चमचे तूप घालून खोवलेला नारळ आपण छान परतून घ्यायचा आहे. साधारण 1 ते 2 मिनटं आपण नारळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. नारळ छान परतल्यानंतर त्यात आपण गूळ घालायचा आहे. गूळ साधारण जेवढा खोवलेला नारळ असतो त्यापेक्षा थोडा कमी घ्यायचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे गूळ घ्यावा. कुणाला जास्त गोड आवडतं, कुणाला कमी गोड आवडतं, त्या प्रमाणात गूळ घालायचा आहे. आणि गूळ घातल्यानंतर व्यवस्थित छान परतून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे मेल्ट झाला पाहिजे. हे बघा, गूळ असा व्यवस्थित पूर्ण वितळला पाहिजे, तोपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात थोडं जायफळ आपण किसून घालायचं आहे. तसेच थोडी वेलची पावडर, आणि थोडं केशर घालून छान परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करून आपण सारण थंड होण्यासाठी ठेवायचं. तसेच जी उकड आपण झाकून ठेवली होती ती छान मळून घ्यायची आहे. ताटाला व आपल्या हाताला तूप लावून व्यवस्थित एक 2 ते 5 मिनटं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे उकड अगदी सॉफ्ट आणि मऊ होते, तसेच हाताला चिकटत नाही. हे बघा, आपलं सारण आणि उकड दोन्ही तयार आहे. एका पोळपाटवर आपण दुधाच्या पिशवीचे 2 तुकडे करून घ्यायचे आहे. दुधाची पिशवी स्वच्छ धुवून घ्यायची आणि कापून त्याचे 2 तुकडे करायचे. त्याला वरून तूप लावून घ्यायचं आहे. व आपण जी उकड काढली आहे त्याचा एक छोटा गोळा घेऊन आपण त्या पिशवीवर ठेवायचा आहे. थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुधाच्या पिशवीचा जो दुसरा तुकडा आहे आपण त्या गोळ्यावर ठेवायचा आणि लाटण्याने छान लाटून घ्यायचा आहे मोदकाच्या पारीसाठी. हलक्या हाताने असं व्यवस्थित लाटून घ्यायचं, त्यामुळे छान पातळ असं लाटलं जातं. हे बघा, लाटल्यानंतर एकसारखं असं वरचं कवर मोदकाचं आपलं तयार होत आहे. त्यानंतर यात आपण सारण भरायचं व मोदक छान वळून घ्यायचा आहे. आपल्याला जेवढ्या कळ्या हव्या असतील किंवा ज्या पद्धतीने मोदक आपल्याला आवडतो करायला तसं छान वळून घ्यायचा आहे मोदक. या पद्धतीने मोदक केल्यावर बिलकुल फुटत नाही किंवा चीर पण जात नाही मोदकाला आणि आपण पाहिजे तसा मोदक वळू शकतो. वरचं कवर हातात तुटून पण येत नाही बघा, आपण पाहिजे तसं दाबू शकतो. आपला मोदक तयार आहे. या पद्धतीने मोदक केल्यावर आपण पाहिजे तेवढ्या कळ्या काढू शकतो. म्हणजे कळ्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता.
एका पातेल्यात मोदक उकडण्यासाठी पाणी गरम केलं आहे. पातेल्यावर एक छिद्र असलेली चाळणी ठेवायची आणि त्यावर कॉटनचा कपडा ठेवायचा आहे मोदक उकडण्यासाठी. आणि आपण जे केलेले मोदक आहेत ते या कपड्यावर ठेवायचे आहेत. मोदक एक 5 ते 10 मिनटंच उकडायचे आहेत, खूप वेळ उकडण्याची गरज नाही. या मोदकाच्या टोकाला आपण केशराची एक एक काडी लावून घेणार आहोत. त्यामुळे दिसतं पण छान, म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि कलर पण छान येतो. आणि केशर लाल रंगाचं असल्यामुळे ते दिसायला छान दिसतं. त्यानंतर आपण झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं हे मोदक उकडायचे आहेत. हे बघा, एक 5 ते 10 मिनिटाने असे आपले मोदक तयार आहेत. केशरामुळे अजूनच छान दिसत आहे. त्यानंतर गॅस बंद करून मोदक थंड झाले की असे व्यवस्थित भांड्यामध्ये काढून घ्यायचे किंवा ताटात काढून घ्यायचे. मोदक खाताना वरून एक चमचा तूप घालून खायचे. अतिशय आरोग्यदायी असे हे मोदक आहेत आणि बाप्पाचे आवडते पण आहेत. ही हेल्दी रेसिपी आहे आणि आपल्याला जर ही मोदकाची, उकडीच्या मोदकाची रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.